Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, आजचा व्लॉग स्पेशल व्लॉग आहे. म्हणजे आज आम्ही आलो फार्म हाऊसला. सगळी पोरा पोरा आहेत आपली, मान्या बिन्याचा आहेत, गौऱ्या बिवऱ्याचा आणि मित्र आहेत. सो आम्ही आता वेळेसचा व्लॉग घेतला नाही, कारण की पाऊस होता रात आणि पाऊस आणि फोनाला चार्जिंग होती मेन म्हणजे माझे. तर इकडे हे फार्म हाऊस आहे, इकडे सगळी रूमा, ही सगळी आमची ढोरा आहे तिकडं. व्लॉग. अरे तेव्हा आपल्या काही कॅमेरा नाही रे नीट एक फोना.
काय हो बापू.
ही बघा मन्या कुठं आहे? मान्याला लय हाऊस आलती, दाखवते थांबा तुम्हाला मन्या कोण आहे आपला ब्लॉग. या या यांचं सगळ्यांचा आयोजक मी आहे आणि ही साली उड्या मारताना आता मना पण उड्या मारायच्या ही आणि आपले दोन माकरा यावाचे दोन.
आपटलं त्या पण सांग.
या वेळेस एकदम भारी म्हणजे आम्ही
ए गाडी दाखव ना आपटलेली.
थांबा, या वेळेस आम्ही माती खाली.
ए ए, पाणी दाखव, गरम आहे.
आता टेस्ट या वेळेस आम्ही तिशा आलो, अशी मातीचा जागा आहे. आणि अरे ए लाईट आली बघा, थांबा थांबा थांबा. तर आम्ही तिशा आलो रस्त्यांशी, रस्त्यांशी तिशा आलो आम्ही. आणि तशी चिखल चिखल चिखलचा रस्ता होता. मागं आम्ही दोघा होतो, रोहित आणि मी. आणि गाडी अशी स्लिप झाली पुढच्यानं. आम्ही आवाज देत आहोत का आम्ही परलोन बिरलोन तरी त्यांना सुधनोय. आणि चांगला लागलाय मस्त माती खाली. आणि आमचा ड्रायव्हर होता तो मुठ्यांना वाचवत होता, कारण की रस्त्यावर मुठे होतं, त्यांना तो वाचवत होता आपला. आता मी पण येतोय, कुठे गेला?
यो त्या साईडला पाहिजे होता, जायला बरोबर झाला असता, मग उडी मारायला झाला असता बरोबर.
अरे म्हणू म्हणू. आणि लाईट इथं हाय, पण काय लाईट गेली.
एकच लाईट आहे.
अरे गेली ना सांगते रे.
मुठ्यागत पडलेला आहे.
हा मुठ्यांची ते इथं. ही सगळी कामं मीच करतोय. म्हणजे मना पावाला नको का? मन्या कुठे चालला? यांची सगळ्यांची जिम्मेदारी तशी काय मीनीच घेतली साल्यांची. इकडे फोना मी
फोन देवा ना फोन.
तुझा फोन आहे बघ, हाता नाही बघ. स्नॅप टाकशी तर मेन्शन कर, मेन्शन कर, मेन्शन कर. चला आता मी पण जाते पावाला. सो माझा फोन घेऊन जाते, बघते माझ्या फोनाला किती चार्जिंग झाली ना. आपले गौरवचा मागशी येणार आहे ती कर्जतला जे ती. सो आत्ताशी 5% चार्जिंग झाली.
तो लय कमी चार्जिंग आहे. तो आता योच फोन नेतोय, तिथं कुठे ते स्टँडला लावतोय. पहिले यांची यांची फोन चार्जिंगला लावू दे. आणि फोन माझा नाही, त्याचं क्वालिटी थोडी खराब आहे. आयफोन आमचा अजून घराला आला नाही इथं. सो फुल आहे सगळा चार्जिंगचा. दुसरा बोर्ड कुठं आहे? इथं आहे ना, इथं लावते. थांबा पहिला तुम्ही. यो आहे सर्वात सुखी माणूस, सर्वात सुखी माणूस. हे बघा, आम्ही तिकडे कामा करताना झोपलाय, एकटा झोपलाय. पाऊस आलाय तर लय आवाज येतोय. आवरा सुखी म्हण्या, काय काय कामा गेलीस? झोपला. आवरा शहाणा आहे ना.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी? आ, आ, आ।
मेला माझ्या हातात. आई शपथ, यांनी लय बेकार भिकारी साला. आणि यो यो म्हण्या <laughs> सांगतोय कोण उड्या मारायला. आणि त्यांनी माझ्याकडची फोन घेतला आणि भिकाऱ्याने ढकलला. आई धपाड्यानी म्हणा शिवाय या एकरा लागतील. भिकाऱ्याने घेतला आणि मला ढकलला आणि त्याने टोलीन मन्या सामील झाला. सो गाईज, आता आम्ही चाललो.
उपासाचा खावा घ्या.
राहिलेला सामान, उपासाचं पण सामान घेऊ.
उपासाचा खावाला घेऊ चल.
राहिलेला सामान हाणाला. आणि इथं हिशोबांचा आमचा डोका मॅच केलाय चालेल. अजून दोन जण अजून ती आली आणि त्यांचा हिशोब वेगळा होईल. तो तर आमचा मेन हिशोबवाला आहे.
कुठे
हा चल तिथे जाऊ तर आयो जवळ. पहिले गाडी तर घे आपली.
गाडी कुठं?
नाही, गाडी नको घेऊ, रस्ता कुठे आहे?
घेऊ.
रस्ता पण समजा नाही एक तर. आता आम्ही दोघात चाललो. दे चल, जेव्हा त्यांना पैसे. चला, रस्ता कुशी तेऊ नाही समज. इथे शेत आहे इथे बघा ना. आमचा आज उपवास आहे ना. उपवासाचा आमचा डबा अजून यायचा इथं, अजून उपवास सोरला नाही ना. तिकडं मटणाचा हातान घेतली, घेऊ दे, आम्ही नाही घेतली. आता हिशोब झाला आहे बघ. गाईज, आम्ही मग इथंशी परलो आणि आया सगळा सन्नाटा आहे. जंगला नाव जंगलान पण दोघात हरवलो तर हरवलो, जाऊ दे. कुठशी इथंशी भरलो ना. हा, इथंशी पक्क मोठे निघलेलं. मुठ्यांची हे वाचवायला गेलो जीव त्यांचा मुठ्यांचा, आणि आमचा जीव गेला असता. चलो, आम्ही घेतला खावाला, तर चला जाऊया आता. दलदलींची जावायला लागतंय. चला, रस्ता लय डेंजर आहे. आता काय चाललंय या मुलांचा आमच्या इकडं?
ए, आता नाव काय आहे?
एकाचं नाव चेतन आहे, एकाचं नाव हिमांशू आहे. आणि आता स्विमिंग पूल आमचा शांत आहे. आणि आता माझ्या फोनात शूट करते मी. आमचा उपास असल्यामुळे आम्ही काय हात लावला नाही कोणी, पण यायला मदत केली. कोणी कोणी धुला?
मी काय बोलतोय त्या मॅरिनेट कसं करतो माहितीये?
हा बोल.
मला नाही माहिती काय.
हा ही दही टाका, मसाला टाका दोन त्याचं सगळं. ती मग काय काय मसाला आणला? गरम मसाला सगळं आणलाय.
तर आपल्याला माहिती, त्याला विचारतो.
मग बघू ते सगळं टाकून हे करून बघतो. जास्त नका टाकू, कमी टाकलं तिथे चालेल. खारबीर नाही झालं पाहिजे, आपल्याला कोणा अंदाज नाही. तुला बस झालं का?
मला पाहिजे तिखट कुरकुरे हे भेटलं.
हा मग त्या आईचा म्हणताय ते ती घ्या खा आणते का. यांचा आयोजक जसा काही मी आहे माहीत आला.
हाय गाईस, मी आता आलेलो आहे.
आणि यानी यानी भाव धुलाय.
याने भाव दिले.
कालोखात दिसत नाही, कालोखात न दिसणारे प्राणी आहे तिथं. आणि आम्ही क आणली दाखवतं तुम्हाला. काय अरे फ्रीज आहे या बा, एवढा इंतजाम केलाय पोराय आमचे. वरच्यान काय आहे, वरच्यान कधी ठेवलं होतं चिकन तिकडे. हा चिकन त्या केलाय ना. चला, बघूया. किसना. तो गाईज आता आम्ही आलो सगळं सामान पण घेऊन आणि ती तिकडे चिकनचा सगळी बघता. सो इकडे बघा, यो आहे इकडं फार्म हाऊसचा सगळा सगळं असाच पसारा ठेवलं. सो मी आले माझे पैसे घालून ते, कारण की पटकन ढकलतात फार्म हाऊसमध्ये. आणि अजून गौऱ्याचा आताशी निघली तर ती येसपर्यंत मला धाकधूक आहे. आ हॅलो, ती येसपर्यंत धाकधूक आहे काय. चला आता आम्ही चाललो. आमची दोन मेन माणसं आली, त्यांना आणायला अशी वल वावतोय लागला असता की. दोन माणसं आली ना आमची, आईशी इशी रोड आहे.
बाबा
दोन माणसं आली, त्यांना घेऊन येत आहो. आली फायनली. किती वाजता? 10:30 ना
10:15.
आवाज आला. चला घेऊन येऊया. कधी पण आवाज दे आम्ही.
कुठं आहे? इथं का इथं?
इकडे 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 इकडे
चिक्कल बा.
गाईस जाता कुठे खड्ड्यान बिड्यान कोसळलो तर तुम्हाला भेटणार नाही. थांबा नंतर करते, तुम्ही नंतर बोलतो. आता आमची दोन माणसं आली, त्यांना स्विमिंग पूलचा जसा स्वाद घेताव.
आम्ही सगळे पावायला चाललो. पोरं लोडिंग
चला बारीक पर लोडिंग. मग आम्ही पण तिथेच होतो मंगनी. मग बा कसा पोहतोय?
नाही, वन नाही, वन नाही.
ये वर्षी गौऱ्या, ओय इकडे बघ.
पण आरशा पुरल, आरशा पाणी पी.
हाचे पाणी पितास?
नाही टाचा नाही.
ए गौऱ्या, नाही का?
बघू.
आपला करणारा स्पॉट नाही हो.
पुढं पुढं गेल्यावर बघा म्हणा, इथं इथं डुबवलं साल्यानी.
कोण होता तो?
हे रोहितनी फेकला म्हणा डायरेक्ट.
पण गरम नाही तावलं पाणी.
गरम मंगनी झालता उकारलेला.
कुठं आहे आता?
औराच पाणी.
लाईट आले, लाईट आले, उकलल बघ.
लाईट लय गरम होत आहे.
का लोकांना दिसत पण नाही. गाईज, आता या जेवाला आता आम्ही सरता उपास. मम्मीसनी पाठवले जेवण, तो आता करता सोडता आम्ही उपवास. यांचा काय करायचं तेव्हा करू दे, कवा खाते तेव्हा चिकना खावाचे तेव्हा खाऊ दे तिकडे जेली. चला, आता माझी पण इच्छा झाली. तुझा फोन आणणार नाही आता. आता माझी पण इच्छा झाली. आता मी पण चाललो गावाला. आमचं खूप आता मी घेतोय मसाला, काय मसाला? आता मी चुकलोय तर मी जाईन. अरे आमचा हर्षित लई दमला. मन्या बाबा माखा नाही तर काय करायचं ते करा, आम्ही नाही जाऊ आता.
शक्तीवाले शायरानी.
नाच. मान्याला डान्स. आम्ही दोघा जण चुकाव इथं. तिकडे चल, तिकडे फोन घातलाय. चल असं कट्ट्यावरती चल. कट्ट्यावरती चल.
ए, याला पण घ्या, माझ्या चोरला. ए, माझ्या चोरला घ्या.
आमचा धोनी ग.
माझ्यावर मसाल्याची जिम्मेदारी दिली ती आणि मी विसरलो, पण त्याची मिस्टेक झाली, म्हणजे माझ्यावर नव्हता, ते जसं यो झाला. तर आता आय का आलो नाही तर आई तर झोपलेली, पण त्यांना उठवले ना मी.
12 वाजले.
12 वाजता ना, 11:45 झालं, 11:45 वाजता बिचारे आईचा उठली.
11:45.
थोडासा मसाला पाहिजे तो बघूया. आईचा इथं उठली. आई बाबा सना पण त्रास इथं काही काय रातभर जागी राहणार आहे.
नाही
पण आयो ना या आवऱ्या आवाजाने झोप कशी.
बाबाला झोपलं पण आठवण झोपलं.
बाबा बाबा बरोबर.
गाणी.
मला तर माझी दिलान धाकधूक झाली, मसाला भेटेल तर बरं आहे.
हो ना, मी काय करू पण ना, हल्दी करायला लागला असतं.
हळदी करायला कालवून खावायचा नाही, आता भाकरीशीच खायचं आहे ना.
हा, मी त्यांना बोल कालवण नको, सुकाच करा, भाकरीवरच खायचं आहे ना.
त्यांना काय करता ते करा बाबा, आम्ही तर खाणार नाही आता, कारण की संकष्टी आहे.
नाही
आता उपास सोडला आम्ही.
नाही, त्याला काय बोल माहितीये का, अर्धी अर्धी ग्रेव्ही कर, अर्धी रस्सा कर, म्हणजे भातावर पण होईल खावायला उद्या.
मसाला भेटला बाबांनी बराच पैकी दिला आहे. नाही तर आता आई माझा जीव घेतला असता मसाला नसता तर. आता बघते ना गरम बिरम मसाला आणलाय कसा लई नुसता मसाला म्हणजे बापास नाही केला.
जाऊ दे, आपले आपण करू.
माझा मी काम केला बाबा, मसाल्याचा काम होता माझा, माझ्यावर जिम्मेदारी दिली ती तर झाला ना. उद्याचा पण काम झालं, बाबांनी दिलाय ना. घरचाच असेल बाबाचा, आपला बाबा आगरीच आहे सगळी.
नाही, बुवा आहे बाबा.
हो म्हणजे आगरी म्हणजे आपले बुवा म्हणजे काय मालकरी आहे ती. आणि त्या तीच इथं राहता म्हणजे बोलल्यावर का टेन्शन. ती इथं राहता आणि तो मसाला भेटलाय बाई. ती इथं राहता आणि तो बरा मागायला भेटला, सगळी दुकानं बंद झाली असती. भेटला बाई भेटला.
लटक.
मीठ पुरलेला आहे. असा कोणी आणला या?
मीठ, अरे मीठ असं कोणी आणलं यार?
वर वर डायरेक्ट वर.
झालं का पिशव्या कमी भरलेल्या का?
ही गाण कोण यो बाजलो डोळे मिळून जावाचा.
आई झोंबी. ए रिते, मसाला डेंजर आहे ह्यो.
हा आता टिकला.
पाणी टाकायचे ना.
पहिले चिकन घालतो. पेटलेले असतं ना, तेव्हा ते चिकन घालता.
बनव आता यांचा तंदूर चालू आहे.
अरे पण कोळसा इथं या तरी पाहिजे ना, चूल कुठं आहे का चूल इथं?
एक लाकडं आणली त्याचा होईल, म्हणजे पेटवाला कोण आहे?
ती लाकडांचा नाही, ते लाकडांचा भुसा होईल.
उपास सोडलाय.
ती काय या नाही, ती या आणली.
टाक ह्यो. थांब थांब, बस बस.
अरे काय बोल माहितीये का?
गाईस आराम पाण्याला आराम करायचा, त्यांचं त्यांची काशी घालो तिकडे तरी खूप करतात, आपण आपला पाळण्यावर झोपूया.
अरे ऐकलं तर दादा मसाला.
ते बघा तिकडे चाललाय आता एक वेगळा तिकडे त्यांचा चाललाय.
मीठ टाक, मीठ पण टाकायला लागेल, कुठे लागतंय?
माझा आराम चाललाय. काय बोलतो कृष्णा?
हॅलो पुरा.
आराम करते आता पाळण्याला. लय अरेंजमेंट केली, आयोजमेंट म्हणा मॅनेजमेंट करतो म्हणजे मी सगळा मॅनेज केला आहे, तो आयोजक आहे मी.
अरे मसाला नाही ना, पकड
हे गाणं बदल ना, गाणं बदल.
मार दादा, उरी मार.
किती वाजलं आता? नाही, आता वाजलं 1:30 वाजलं, 1:30 वाजून गेला सर.
वाजले 1:30. 1:30.
आमची सगळी मंडळी आता
चड्डी वडी
एक नंबर पाणी उरवा.
प्रॉपर
तो रे भिजाला आला, भिजाला भिजाला आला. मग ओके, ही व्हिडिओ घ्या आमची. नंतर 5-5 मिनिट अशीच घ्या आडवीत. म्हणते ये तसे तिथे बसून घेतलं तरी चालेल.
ए अरे या तुम्ही पण.
एक नंबर. चला वडील, चला वडील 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 वडील. नका नका म्हणत्या म्हणत्या.
अटकलो अटकलो, पाय पाय अटकला.
मी आला. गाईज आता वाजलं 3 वाजलं, 3 वाजतपर्यंत अजून आहो आम्ही 5 वाजतपर्यंत.
ए दावर खुर्ची मरल.
साल्या एक खुर्च्या घेतल्या दलिद्री आई. नका नका घेऊ, नका घेऊ रे.
नका घेऊ, ज्याला बोलतील बरं.
मोरशिव बिरशिव रे बैलाओ.
ए नको कॅमेरा ये.
या गाईज आता वाजलं, थांबा, 3:30 वाजलं. अजून आम्ही नाचता आता 3:30 पर्यंत झालं. इथं सगळी आई ती पावता इकडं अजून. टाक स्नॅप मला मेन्शन कर. आता नाचाचा आहे तर नाचाचा टाइमलेस लावते डायरेक्ट. मला थंडी लागतंय, मला थंडी. आ हा
आपली डायरेक्ट 100 फुल डायरेक्ट चार्जिंग.
काय माझी किती आहे?
हे आपल्याला पाण्याची ना.
माझी 74.
रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची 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 सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची.
बस झाला, चला. उद्या किती आता चल.
झाला आमचा सगळ्यांचा. आता वाजलं 4:15, 4:15 झालं. आता मी झोपतो, भेटूया उद्या सकाळी. चला. Hello guys, good morning guys. चला उठलो, आता वाजल्या 10:45, 11 वाजला आलं, 11 वाजला 10 मिनटं आहे. तर चला आता जाऊया पवाला डबल. इकडे आई नाश्ता बिष्टा चालू आहे, गेली पवाला पोरा आपली. तर चला जाऊया. काय आलास र? हा मार उरी. मनाने लय हाऊस केली आमच्या, मनाने लय हाऊस केली ना. काय एक नंबर व्ह्यू आहे गाईस. इकडं नाश्ता बघूया काय आहे.
भावना पूजितोय तुला कापूर आरती, साकार स्वप्न मनीच मागन मानताव तुझेच चरणाशी.
पूजितो. नाश्त्याला आता काय घेऊ बघूया. रिवो अख्खं सपाट केले ना, चिकन मॅरिनेट. बर इकडं असं कधी केलं अंड आमचा खूप अंडी का ते आहेत ना अंडी, मला पण करू दे. पण आता खाते जरासा मग. आता काही नाश्ता करता आहो का आम्ही तर बनवता आहो. तर या या. दिसताव का?
गाईज, या नाश्ता करायला. नाश्ता करायला आम्ही बसलो. इकडं कृष्ण्या आहे. हा बरा बघ ना गाणी काय लावला.
मी आला माझ्या हाताने कामाला.
गाईज, या नाश्ता करायला. नाश्ता भेटलाय तर नशीब येता. काय रे, भाकरी कापल्या ना? भाकरी कुठं? नाश्ता करायला या. अंड्याची ती भाकरी तरी खाली. काल काहीच खाला नाही मी, याई तरी खाला आहे, कोणी काहीच नाही खाला. कसा लागते भाऊ? भाव खाऊ दे बाबा. चला गाईज, आता वाजला 1. आता इथं आई काय ठेवले, आजच आलो भिजून. आता इथं चिकन आहे, हे सगळं कपडा. आता आमचे गावात आलं, आता 4 म्हटलं निघू. इकडं काय होय, ते बोलतं अंडा भात करा. काहीच अंडा भात करा बोलतं. चला गाईस, आता जेवायला बनवूया. चावल धुवूया. वाजलाय तर 1. आता फटाफट जेवून घेऊया. जेवता जेवता वाजून 2-3 थोडासा पाहू आणि मग गो टू होम.
आणि झालं ना.
मग ठेव इथं.
गाईज, दमलोन पार.
जा तुझ्या जवळ बस जा. तुझ्या जवळ बस जा.
2 वाजलाच नाही, 2. आणि आता दोघाच आहो मी, माण्या आणि मी.
मी एक उडी मारते बघ, तिथे दाखव माझी.
दमलोन पाहून या एक नंबर. या मारताना माझी पण घे. तो आला मिळान पाणी.
पाणी बाजू ये फोनाला, पाणी बाजू फोनाला.
हा नको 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 बाबा, तो बाबा डॉक्टर आले आता. मागो रेडी. चला गाईज, आता जेवण जाते. जेवायला झाला आमचा आयता. आणि अरे हो घेऊ दे सगळा मी.
काय आला फोनाला? का?
चला चला रे चला पोऱ्यांनो, चला सगळा सामान घेऊन.
एक मिनिट आलो. टचका नाही मी आता.
तिकडे बनवतोय तो चिकन, त्याच्यातून चूल पेटली नाही.
अरे अरे, पेटली पेटली आता नको. होऊ दे, थांब जरा. हे बघ, पकडायला पण आहे.
तर भाई चला, आता निघायची वेळ झाली. सगळ्यांनी निघली आता. सगळ्या बस्तार पॅक केलं, तिकडच्या रूममध्ये शिफ्ट केलं. आता जाता हो घरा. जास्त काही ब्लॉग नाही शूट करायला भेटला नाही, कारण की फोना पाण्याने होत होती. सो आता गौऱ्याचं पुरं गेली, आता आम्ही निघता त्यांना तसं काम होता. सो चला आता जाऊया. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.